हे बघा, मी तुम्हाला चौघींशी बोलणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. हम्म.
अगं अशी काही
नाही तर काय मेली, एवढं रागवायचं मग आली कशाला नाचत?
नाहीतर काय, सुरू कर काय ते
मेली. अगं मेली, मीच बघू
बघ एकदा येते काय.
बघते. हा चाफा बोले ना,
अगं हा चाफा.
मेली कशी करते बघ ना. ऐक पुढे. हा चाफा बोले ना, हा चाफा चाले ना, हा चाफा संत तरी काही केल्या बोले ना. मेली हसते बघ मेली ती, माहिती नाही टाकी.
ए
हा चाफा बोले ना, हा चाफा मेला ग. अगं मिली बोललीस ते बोलली, जरा मोठ्याने बोल, काय बोललीस ते. हा चाफा मेला ग.
ए टरबूज, हा तिला मोठ्याने बोलायला सांगतेस तू? हा म्हाताऱ्या माणसाचा अपमान करायला सांगतेस? हा आणि काय ग, जरा यांच्यामध्ये नवीन दिसतेस, हा असा म्हाताऱ्या माणसांचा अपमान करतेस तू? हा तो बाजू. हा ए मला इथे कशाला बोलवते जरा सांगा जरा लवकर. हा
मी सांगणार नाही, मी सांगणार नाही म्हणजे नाही.
ए फुसू फुसू नको, काय ते नीट सांगा. हा हम्म
अगं मावशी, ही राधा आणि आमच्यामध्ये ना गैरसमज झालाय.
काय गैरसमज म्हणजे भावकीत कंदाल म्हणून का ही सटवी दूर उभी आहे?
अगं होय. अगं हो मावशी.
अगं माणसाने नेहमी छोट्या छोट्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करत असतो, कळलं? कारण मनुष्याला मोठ्या पहाडाने नाही तर छोट्या दगडाने ठेच लागते.
मग अगं ही चालते का अशी?
हो अगं मावशी, अगं मी चालतेच का अशी?
हा?
तर मेले मी दाखवते ग. अगं ही पुरुषाची चाल झाली, जरा बाईगत चाल.
ए तू मला नको अक्कल शिकू.
का काय मेले तुला तोच कसा दिसला?
हा ए बारक्या, I love you पुचू का? अगं मेले, अगं किती गर्दी जमले बघ.
हा मग
जरा तोल जातोय माझा, काय पण शब्द येतात तोंडात.
तोल जातोय.
हा आणि हा बारका आहे ना मगापासून माझ्याकडे आ करून बघतोय. अरे नीट बस, खालून हवा जाते. जरा जरा तोल जातोय माझा. हा? आणि काय ग, हा? राग आला तुला, राग आला. अगं राग हा माणसाला संपवण्याचे काम करतो. एक मात्र नक्की आहे, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि या सगळ्या बस्तीला चांगल्या माणसांना विरोधक हे असतातच. हा? अगं आहे का जीवनात हसायचं, खेळायचं, बागडायचं. हा, हा, हा. चल चल चल, या पोरींच्या मिसळ बघू. ये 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 ये. हा, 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 हा. झालं ताट काय लागतं?
मावशी, या मला नको नको ते बोलतात.
हा?
काय
हिला कोण काय बोललंय?
चोंबडीगिरी करते काळी? कधी बोलेल तुला?
ए टरबूज, दोघींनी इथे भांडायचं नाही. हा? आता हे नमन झाल्यावर दोघींना इथे हे, हे स्पीकर आहे ना डोक्यावर घेऊन पाठवीन, सांगून ठेवते. हा, जास्त आवाज नाही करता माझ्यासमोर, सांगून ठेव तुला. हा. अगे ए, अशी काय करतेस? हा, माझी लाडाची आहेस ना तू? हं? तुम्हाला बाई सांगते, माझ्या सुजितला ना मी हीच पसंत केली होती, पण कुठे या टरबूजने डोळा मारलं आणि माझ्या सुजितला घेऊन गेली.
अगं बोलते बघ ना.
जाऊन दे पोरी. हा, तो राकेश पण चांगला आहे, जरा तब्येतीन आहे पण जरा झेपव त्याला. हा हा, चल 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 चल. हा मिसळ बघू यांच्यात. हा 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 हा, गुणाच्या आहेत माझ्या पोरी, ऐकतात. हा हा. अगं ए पोरीनो, अगं तुम्ही बाजाराला चालल्यात खऱ्या, पण तुम्ही नेसलात काय घेतलात काय हे सांगणार कधी?
अगं हो
हा?
हो.
आणि सांगताना जरा मुरडून सांगायचं. हा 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 हा. बाबू वाजव वाजव. हा मोये मोये.
काय मावशी?
<laughs> कांदा पोहे म्हटलं मी. हा हा हा. ए बर, नाव काय तुझं?
शुभ्रा.
हा काय कोबरा? हा हम्म बर, काय घेतलंस ते सांग जरा.
ए मावशी, ही साडी छान आहे ना?
काय? ए, ए, हो ग, ए, मस्तच आहे ग. अमेझोंड वरून मागवलीस वाटतं, अमेझोंड वरून. हा मेली झोंडच आहे एक नंबरची, हसते बघ कशी ती. हा हा हा. बर, पुढे काय ते सांग.
आत्या भावाने त्याच्या लग्नात घेतली, तीच नेसून आली.
होय काय? वा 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 वा, आ, किती छान दिसत हे माझं फुलपाखरू. काहीतरी अडकलं वाटतं. You are looking, you are looking Godzilla, Godzilla. वा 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 वा.
हा, तिला काय त्याला समजतच नाही आहे. हा काय ते पुढे सांग.
मावशी, मी घेतलंय दही.
हा? मी घेतलं दही. वा वा वा, सुंदर ग.
हे सारखे म्हणायचे.
हम्म. हे सारखे म्हणायचे. हिचं सुद्धा नवीन लग्न झालंय त्या अशोक धुळपा बरोबर. अक्षय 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 हा अक्षय धुळपा बरोबर. मागाशी काय म्हणतो माहितीये काय? तो म्हणतो आगव्यातला जोशी आहे ना, तो म्हणतो भोकात बॉल टाकतो. हा रोहित जोशी म्हणतो, रोहित जोशी ओळखतेस त्याला?
हो.
हा? हा, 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 हा. जरा भोकात जरा कमी टाक. हा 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 बरं. अक्षय काय, अक्षयराव काय म्हणतात
थोडं राखून ठेव, राखून ठेव.
मग?
आता चाकून पाहिलं, आता राखून काय ठेवायचं?
अगे कुठून आणलं ते बेन पकडून?
मावशी,
हा हा अगं ये, तू आता आगव्यात नाही आहे, इकडे उपल्यात आले आहेत. इकडचे लोक लय भारी ना, तिकडे तिकडून मग कसे आवाज काढतायत ते रोया रोया. असं काय बोलू नका, आता कुदवून काढतील आपल्याला. हम्म बरं झालं.
हो.
तुला काय तिकडचा काय उरलेला भात हवाय? हो बाजू. हा आता माझी दुसरी चिकनी गवळण येते, पूर्वा. एक सटवे. हम्म. कच्चा बदाम कच्चा बदाम.
झालं काही?
हम्म. अगे पूर्वे, बरे काय घेतलंस ते सांग जरा.
काय ग? अगं मावशी, हे बघ माझ्या गळ्यातलं.
हम्म. ए, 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 बघा बघा बघा, हे गळ्यातलं मस्त आहे का?
अगं पूर्वीच केलं माझ्या लाडक्या नवऱ्याने.
हम्म. हिचा सुद्धा लाडका नवरा. हम्म. अजित धुळप, अजित धुळप.
आणि हे कानातले ना थोडे थोडे पैसे साठवले आणि केले या दिवाळीला.
हा. हम्म. बघा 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 बघा, कानातले ना थोडे थोडे पैसे साठून केले, म्हणजे हिचा धगड जरा व्यवहारी दिसतोय. वा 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 वा.
आणि हे बघ पैंजण.
हे हो ग, हे छान आहेत ग पैंजण.
अगं सासू मेली ती ठेवून गेली.
काय
पण हे मी मस्तच केलीस ग.
मेली बघ तुझी सासू.
हा?
अगं तसं
हे मेलं मस्तच केलं का? हा? हा? आणि तू काय म्हणते सासू मेली ठेवून गेली?
अगं तसं नाही म्हणत,
अगं त्यांच्या जीवावरती आपण जगतोय, हा? आणि त्यांचा तू अनादर करतेस? हा?
अगं तसं नाही म्हणायचंय मला.
मग काय ते घेतलं ते सांग जरा लवकर.
अगं म्हणून ना तूप घेऊन आली.
आ? तू वा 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 वा, किती ते बहुगुणी तू.
अगं होय,
तुपातले लाडू, तुपातली करंजी, तुपातली पुरणपोळी, तुपातले लोणचं.
काय
तुपातलं लोणचं.
अगं ते प्रवीणच.
मेली प्रवीणच, पण ते तुपातलं असतं का?
अगं सटे, अगं किती लोक जमलेत बघ. हा जरा तोल जातोय माझा.
हा मग
हा बरं झालं तुझं.
हो.
तुला काय तिकडचा काय लाडू हवाय? हा हो बाजू. <laughs> आता माझी माझी आवडती गवळण येते राधा, ये ग. ए ढोलकी, ए बुलबुल बाबू, अरे एवढूसच वाजवलंस? हा आणि काय गो, दोन महिने रेसेल केलीस आणि एवढूस नकावड? हा झाली तुझी पडवला हलवून झाली. हा जरा ते जिलेबी पण करायचं. हा त्याला कसं जमत ते?
तू सावकाश कर आधी, नाही तर हाडं मोडतील तुझी.
का तू मध्ये मध्ये बोलू नका, सांगून ठेवते. हा जर का बस की. हा अगं हे राधे, अगं तुझ्याकडे काय आहे ते सांगायची गरज नाही. हा मी तुझ्या डोळ्यात दिसतोय तुझ्याकडे काय काय आहे ते. हम्म अगं दूध देणारे म्हैस तू, तुझ्या ओटी पोटावरून लगेच कळतं तुझ्याकडे काय काय आहे ते.
काय काय मेली ते बघ. आणि मी हसतेस काय?
काय झालं?
अगं मी म्हैस तू.
काय मावशी?
मी चोंबडीचा एक नंबरची. हा अरे सुची जर कुठून पकडून आणलास हिला तू? हा कोळीत लागल्या सांगून ठेवते. हम्म ए तुझ्याकडे दूध आहे ना? दूध आहे ना? कसं ओळखलं मी? हा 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 काय
मावशी, तुझी नजर खूप तीक्ष्ण आहे हा.
हो का? वा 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 वा,
आणि आपला त्रास कोणाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसते, मात्र मीठ नक्कीच असते.
का बरं? हो का?
घराला अंगणाशिवाय शोभा येत नाही आणि कुटुंबात म्हातारा माणसांशिवाय घर पण नाही.
वा.
घाणेरडी ते मावशी.
ए तुम्हाला काय झालं?
हे काय असं करतेस?
अग पूर्वीच्या काळी आम्हा या महिला मंडळांकडे खोबरेल तेल कुठं होतं?
मग
आम्ही या सगळ्या जणी अशाच करायच्या. हम्म, हम्म.
हम्म. बरं झालं हा?
झालं.
आणि काय ग राधे, हा? तुला भरपूर दिवसांनी पाहिलं मी, हा? अशी एकदम बारीक झाले, सडपातळ बांधा, हा? काय फिटनेस बिटनेस मध्ये राहायचा प्रयत्न करतेस की काय, हा? आणि सकाळी उठल्यापासून काय काय खातेस ना ते जरा आम्हाला तरी सांग, म्हणजे उद्यापासून आम्ही पण तुझ्यासारखा असा फिटनेस मध्ये राहू, हा? आणि जरा आमच्या जरा टरबूजला पण जरा सांग, दिवसभर नुसती मिरी चरतच असते.
मी आली माझ्यावर.
हम्म. ए, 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 अ, इथे सगळ्या माझ्या महिला मंडळ बसलेल्या आहेत ना, त्यांना पण सांग तुझा फिटनेस मंत्र, काय काय खातेस ती. अ, थांबा, अ, मी जरा लिहून घेते, हा, ऐका सगळ्यांनी. अ, बरं राधे, अ, काय खातेस तू?
मावशी, मी सॉफ्ट अँड लाईट खाते.
काय खाते? हे काय?
काय म्हणालीस?
अगं सॉफ्ट अँड लाईट खाते.
सॉफ्ट आणि लाईट खातेस तू? अगं म्हणजे घरातले ट्यूब आणि बल्बीप खातेस की काय? अगं खाताना खातेस पण नंतर छे, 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 छे. यातलं काय आम्हाला जमाचं नाही, सांगून ठेवते.
अगं मावशी तसं नाही, मी मध्यम खाते असं बोलतेय.
मग
बघू ना.
मध्यम खाते, कळतं हो तुझं काय ते आम्हाला इंग्लिश. हम्म, बरं झालं तुझं.
झालं.
तुला काय हवं तिकडचं? आ? ओ बाजू. हा. अं, आता माझी शेवटची चिकनी गवळण येते, अं, माझी सुनबाई. अं, काय झालं तिचं नाव ते? टरबू टरबू बारक्या, काय नाव तिचं ते? हा, उत्तरा. काय मा हा ये ग.